hotel bhagyshree, वार शुक्रवार, डायरेक्ट सकाळ 10चा बेत घेतलेला आहे. भाई, किती कापलेत मी यायच्या आधी?
सात कापली ती, आता तीन घेतले मालक आल्यावर सकाळ 10 येते.
हॉटेल भाग्यश्रीला डायरेक्ट 10चा बेत. क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर फक्त हॉटेल भाग्यश्रीला द्यायचं. 250 रुपयात अनलिमिटेड ज्वारी, बाजरी, तंदूर. फक्त हॉटेल भाग्यश्रीला. क्वालिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं, नंबर 1 मध्ये. आणि आपलं मंगळवारपासून इथनं 5 किलोमीटर हॉटेल जाणार आहे. डायरेक्ट एकरामध्ये हॉटेल चालू करायला लागलो. फॅमिलीची वगैरे सगळी सोय करायला लागलो तिथं, कारण इथं फॅमिलीची अडचण यायला लागली, रस्त्याला गाड लागल्या, म्हणून डायरेक्ट एकरात hotel bhagyshree. बडा धमाका hotel bhagyshree डायरेक्ट एकरात करायला लागला आता. इथून 5 किलोमीटर सिद्धेश्वर वडगावला हॉटेल चालू करायला लागलो. आश्रम शाळे शेजारी आपण हॉटेल चालू करायला लागलो. मंगळवारपासून हर गिरायकांनी तिथे यायचं. hotel bhagyshree नाद करतो का? जेवायच लागतं hotel bhagyshree.